श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर उद्या आहे किंक्रांत. तर किंक्रांती दिवशी आपण कुठल्या गोष्टी कराव्यात, कुठल्या गोष्टी करू नयेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती आज घेणार आहोत. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा आहे आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर पहा, किंक्रांती दिवशी जे आपण वाण म्हणून सुगड पूजा केलेली असते तर ते जे सुगड परतवणे असते तर ह्या किंवा ह्या ज्या गोष्टी असतात तर आपल्याला ह्या त्या दिवशी संपवायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी सुगड पूजा जी मकर संक्रांतीला केली जाते तर ते एकमेकांना वाण देऊन त्याच दिवशी संपवले जाते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांती दिवशी ज्याला करी दिन म्हणतात त्या दिवशी त्या सुगडचं किंवा बोळक्यांचं दर म्हणजे बघू बघायचंही नाहीत असं बऱ्याच ठिकाणी प्रथा असते. तर जे काही सामान असेल किंवा तिळगुळ असतील तर ते आदल्या दिवशी सर्व संपवतात आणि परत तुम्ही किंक्रांती दिवशी हे वर्ज्य करून तुम्ही परत नेक्स्ट डेला म्हणजे किंक्रांत झाल्यानंतर बुधवारपासून तुम्ही परत एकमेकांना तिळगुळ देऊ शकता, हळदी कुंकू करू शकता. पण शक्यतो पहा, ज्या महिला बोरनान करणार असतील तर करीदिन किंवा किंक्रांत ही अशुभ मानली जाते. त्यामुळे बोरनान वगैरे ह्या गोष्टी आपण किंक्रांतीला न करता त्याच्यानंतरच्या दिवसापासून अगदी सतरा फेब्रुवारीपर्यंत आपली रथसप्तमी आहे तर त्या रथसप्तमीपर्यंत आपण आपल्या लहान बाळांचे बोरनान करू शकतो. तर पहा, बोरनान आपल्या शून्य ते म्हणजे अगदी एक वर्षाच्या बाळापासून तुम्ही सहा किंवा सहा महिन्याचं तीन महिन्याचं बाळ असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही पाच वर्षाच्या बाळापर्यंत म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी तर त्या बाळांचं आपण बोरनान करू शकतो. तर बोरनान म्हणजे काय, तर बोरांनी घातलेले अंघोळ याला आपण बोरनान म्हणतो. तर ही प्रथा आजकाल बरीच प्रचलित आहे. तर जी उत्सव मूर्ती आहे त्याला आपण त्या बाळाला आपण काळी कपडे घालतो, हलव्याचे दागिने घालतो. तर पहा, आपला आता संक्रांतीचा फक्त दिवशी आपल्याला काळी कपडे घालायचे नव्हते, पण त्यानंतर तुम्ही बोरनान वगैरे किंवा तुमच्या जे हळदी कुंकू असतील तर त्यावेळेला तुम्ही काळ्या रंगाची साडी परिधान करू शकता किंवा त्या बाळाला काळी कपडे घालून हलव्याचे दागिने घालून त्याला हळदी कुंकू लावून त्याची त्याचं औक्षण करायचं आहे. आसपासच्या लहान मुलांना बोलवायचं आहे. त्यानंतर तुमच्या जर काही मोठ्या महिला असतील तर त्याही त्यानिमित्ताने हळदी कुंकू करून बोरनानला येऊ शकतात. आणि चिरमुरे, बोर बोरे हे जे काही स साहित्य आहे ते सर्व एकत्र करून आपण त्याचे ना त्या त्याने त्या बाळाला न्हाऊ घालत असतो. आणि मग चॉकलेट किंवा खाऊ असा पदार्थ, चिरमुरे हा सर्व हे जो खाऊ आहे तो सर्व लहान मुलांना महिलांना आपण प्रसाद म्हणून देऊ शकतो. तर अगदी कृष्णाच्या रूपामध्ये बऱ्याच महिला आपल्या बाळाला बोरनांसाठी सजवतात. तर लहान मुले ही देवाघरची फुलेच असतात. तर तशा प्र प्रकारे आपण एक मुलांची हौस म्हणून आपण ह्या गोष्टी करू शकतो. यथाशक्ती तुम्हाला जर जमत असेल, इच्छा असेल तर करू शकता. तर हे झालं बोरनांबद्दल. पण फक्त आपल्याला किंक्रातीला हे बोरनान करायचं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही विदर्भाच्या साईडला जर पाहाल तर आपण तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे बऱ्याच भागामध्ये गव्हाचे धिरडे, मैद्याचे धिरडे करून आणि किंवा काही ठिकाणी डाळीचे तिखट धिरडेसुद्धा केले जातात. गोड आणि तिखट धिरडे, गुळवणी म्हणजे गुळवणी म्हणजे शक्यतो काय असतं तर पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकून ते गरम करतात आणि मग त्यामध्ये दूध घालून तो ती गुळवणी बनवतात. तर हे धिरड्याबरोबरसुद्धा खाल्लं जातं, पुरणपोळीबरोबरसुद्धा खाल्लं जातं. तर हे अशा प्रकारच्या पदार्थ करून किंवा धिरडे करून ही कर उलटवण्याची प्रथा बऱ्याच भागामध्ये प्रचलित आहे. तर कोल्हापूर साईडला अशी प्रथा नाही आहे, पण इकडे किंक्रातीला महिला म्हणजे काही शेण वगैरे काढत नाहीत किंवा शेणाला हात लावत नाहीत या संक्रांतीच्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या दोन तीन दिवसामध्ये अजिबात कुणाशीही वादविवाद किंवा कटकटी करू नयेत, कारण आपण जर असे सुरुवातीच्याच सणाला असं काही आपण वागलो किंवा कळत न कळत तर ती वर्षभर आपल्या मागे पीडा लागत असते. म्हणून आपण शक्यतो कुणाशीही वादविवाद करू नयेत. जर कोणी वाद घालत असेल तर थोडं शांत राहावं. त्या तो जो प्रसंग आहे तो स्वतः शांत राहून तो प्रसंग मिटवावा. तर त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी कापूर म्हणजे सकाळ संध्याकाळ आपण कापूर जाळू शकतो किंवा ह्यामुळे काय होतं की घरातील अशुद्ध हवा किंवा एक जर निगेटिव्ह ऊर्जा असतील तर त्यासुद्धा बाहेर जाण्यास मदत होते. म्हणून किंक्राती दिवशी ह्या गोष्टी करणे महत्त्वाचं आहे. तर जसं आपण म्हटलो तर करी दिन किंवा किंक्रांत कशी साजरी करावी याबद्दल आपण थोडक्यात आज माहिती घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता आणि तुमच्याकडे कशी प्रथा आहे हेही मला तुम्ही कमेंट्स करून सांगा, म्हणजे जेणेकरून कुठल्या भागात कुठल्या प्रथा होतात आणि आपले व्ह्युअर्स कुठून कुठून आहेत हेही आपल्याला कळेल. तर झालेली सर्व सेवा स्वामींचरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ.